नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कारल्याचे भरल्या कारलं कसं बनवायचं. कारलं हे शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं आणि उन्हाळ्यात कारलं खावं, खूप थंड असतं ते आणि शुगर पण कमी होते. चला तर मग आपण कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. मी चार पाच मोठे मोठे कारले फ्रेश बाजारातून आणलेले. तर आता त्याच्यामध्ये आपण त्याला घेणार आहे काप करून. सगळ्या कारल्यांना स्वच्छ धुवून किडके बघून आपण काप करून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही काप बघू शकता. कापामध्ये आपण टाकणार आहे मीठ. मीठ तुम्ही टाकू शकता, त्यामध्ये मस्त भरून मीठ आपण टाकायचं आहे. काप करून सगळ्या कारल्यामध्ये आपण मीठ भरून ठेवलेलं आहे. चला तर आता लगेच दुसरं आपण घेणार आहे त्यासाठी मसाला. शेंगदाणा घेतलेला आहे, खोबरं, धने, लसूण, मिरच्या आणि काही बेसिक मसाले घेतलेले, लवंग ते आपण त्याच्यात ॲड करणार आहे. आता कारले टाकलेले उकडण्यासाठी. कारले उकडून झाले की आपण उघड्या म्हणजे त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, तसेच उकडून घ्यायचे, मस्त ग्रीन कलर राहतो. आणि सगळा मसाला आपण मस्त तव्यावरती भाजून घ्यायचा किंवा कढईत, पातेल्यात, तुम्ही कशात पण, पण तेल न टाकता मस्त कुरकुरीत त्याला भाजून घ्यायचे. आता अशा पद्धतीने हा सगळा मसाला आपण भाजून घेतलेला आहे. ते बघ तुम्ही बघू शकता, हलकासर त्याला तांबूसचा कलर आलेला आहे. आता मिक्सरमधून आपण याचा बारीकसा भुर्रा काढून घेतलेला आहे. थोडासा जाड पण पीठ नाही करायचं आपण, थोडासा जाड मस्त दाणेदार याचा भुर्रा आपण काढून घेतलेला आहे. आणि त्याच्यात आता वरून जिरे, हळद असे बेसिक मसाले आपण ॲड करणार आहे. आणि चवीप्रमाणे आपण कारल्याला उकडायला आपण नमक घातलेलंच आहे, पण आपण त्याच्यात थोडंसं नमक पण ॲड करणार आहे, म्हणजे मसाल्याला मस्त चव लागते. आता कारले आलेले उकडतच आपण आणि आता ते घेतलेले काढून थंड झाल्यावर त्याच्यातलं आपण चमच्याच्या साहाय्याने बी काढून घ्यायचे. हे सगळे बेसिक मसाले आपण त्यामध्ये भरून ठेवायचे. इथं सगळे बेसिक मसाले आपण त्याच्यात भरून ठेवलेले. कोणाला लिंबू आवडत असलं तर ते पण टाका, पण मी लिंबू खात नाही आमची तर कोणी, त्याच्यामुळे मी नाही टाकलेलं. आता कढईमध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल आपण, आणि आपण हे सगळे कारले त्यामध्ये टाकून मस्त परतून घेणार आहे. चार पाच मिनटं आपण कारले पलटून मस्त परतून घेतले का आपलं भरलं कारलं रेडी झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.